Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याचे माजी उपनगराध्यक्ष, Vita वकील संघटनेचे अध्यक्ष, युवा नेते ॲडव्होकेट सचिन जाधव यांचे वडिलांचे तृतीय पुण्यस्मरण शनिवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पार पडले. पुण्यस्मरणानिमित्त ॲडव्होकेट सचिन जाधव यांना सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा मिळाली ती वडील कैलासवासी शंकरराव शामराव जाधव यांच्याकडूनच. एस टी ड्रायव्हर असलेले कैलासवासी शंकरराव जाधव अतिशय शांत व सरळमार्गी व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. अखंड आयुष्यात त्यांनी कधीही कुणाला दुखावले नाही. अहोरात्र एस टी ड्रायव्हरची सेवा करीत असताना त्यांचे एकच ध्येय होते की मुलगा शिकला पाहिजे. आयुष्याच्या अखेरपर्यंत आनंदी जीवन जगताना त्यांनी संसारही तितक्याच ताकदीने उभा केला. ॲडव्होकेट सचिन जाधव ही मोठ्या मनाने वडिलांचा त्याग किती होता हे सांगतात. वडिलांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय सामान्य परिस्थितीतून जात असताना आज ते नामांकित वकील, उपनगराध्यक्ष ते वकील संघटनेचे अध्यक्ष असा अतिशय जिद्दीने भरलेला जीवनाचा प्रवास करून इथंपर्यंत आले आहेत. आणि त्याच वडिलांचे तृतीय पुण्यस्मरण करताना त्यांनी भैरवनाथ शाळा नंबर सातमधील क्लासरूम डिजिटल केली आहे. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यही मोफत देण्याचा संकल्प केला आहे. राहमत रोशन मुल्ला उर्दू हायस्कूलला वार्षिक पाच हजार रुपयाचे उत्तेजनार्थ पारितोषिकही देण्याचा संकल्प केला आहे. माझे वडील कैलासवासी शंकरराव जाधव यांनाच शिक्षणाविषयी प्रचंड ओढ होती. मुलगा शिकला पाहिजे यासाठी त्यांनी रात्रंदिवस कशाचीही पर्वा न करता नोकरी केली आणि याचीच जाण ठेवून मी हे उपक्रम सुरू केल्याचे ॲडव्होकेट सचिन जाधव यांनी सांगितले. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, युवा नेते वैभवदादा पाटील, आजी माजी नगरसेवक व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावरूनच कैलासवासी शंकरराव जाधव यांचे कर्म किती चांगले होते हे दिसून येते. एकूणच ॲडव्होकेट सचिन जाधव यांनी वडिलांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन आयोजित करून एक नवीन उपक्रम सुरू करून समाजापुढे नवीन आदर्श घालून दिला, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दहाव्या दशक्रिया विधीला पिंड. हो, तुम्ही आम्ही हे सगळं शास्त्र आहे, कारण तुमच्या आमच्या जवळ पैसा पाणी भरपूर, शेतीवाडी भरपूर झाली, त्यामुळे आम्ही दहाव्या दशक्रिया विधीचा विचार करत नाही, तिसऱ्याचा विचार करत नाही, तेराव्याचा विचार करत नाही. भावकी मोठी असली की आम्ही तिसऱ्या चौथ्या दिवशी सगळं कार्यविधी आपटून घ्यायला लागलो. कारण जो जीव जन्माला आला ना त्याचा विटाळ पाळावा लागतो आणि तेरा दिवस मरणानंतर तेरा दिवस सुतक पाळावंच लागतं. याला शास्त्र आहे महाराज.